भरधाव वेगाने जाणाऱ्या एका डंपरने दिलेल्या धडकेत एका दुचाकी स्वार जखमी झालेला आहे. विरार पूर्व गडगापाडा परिसरातील शनिवारी हा अपघात घडला. विलास शर्मा असे ह्या जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. विरार पूर्व गरगाडपाडा परिसरातील शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. डंपरने दिलेल्या धडकेत विलास शर्मा हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. त्याला मुंबईच्या जे जे रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. अपघातानंतर डंपर चालक जहीर सय्यद हा अपघातानंतर गाडी सोडून फरार झाला होता. विरार पोलिसांनी तत्काल कारवाई करत काही तासातच त्याला ताब्यात घेतला. या घटनेमुळे काहीच वेळात संपूर्ण मार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. मात्र स्थानिक तरुणांनी पुढाकार घेत डंपर बाजूला हलवून वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे गडगापाडा परिसरातील नागरिकांचा तीव्र संताप असून उड्डाणपुलाच्या कामामुळे होत असलेल्या गैरसोयी आणि वाढलेल्या अपघातात घटनेबाबत प्रशासनाकडे तत्काल उपाययोजना कराव्या अशी मागणी देखील केली आहे. Bureau report, news junction T V, Virar.